दीपावलीतील लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गणपती बाप्पांचं आणि लक्ष्मी मातेचं पूजन एकत्र का केलं जातं? जेव्हा की गणपती बाप्पा हे शिव आणि पार्वतीचे पुत्र आहेत आणि लक्ष्मी माता ही विष्णूंची पत्नी आहे. लक्ष्मी म्हणजे धनांची देवी आणि गणेश म्हणजे विघ्नहर्ता. पण दोघांचा असा नेमका संबंध काय आहे? आणि जर लक्ष्मी मातेला गणेशाशिवाय पूजन केलं तर खरंच लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल का? लक्ष्मी आपल्या घरी येईल का, की निघून जाईल शांतपणे? कोण आहेत हे शुभ लाभ? आपण का काढतो रांगोळी त्यांची दारात? अखेर असं कोणतं रहस्य आहे ज्यामुळे प्रत्येक दिवाळीत लक्ष्मी आणि गणेशाचं एकत्र पूजन केलं जातं? आज आपण ऐकणार आहोत ती कथा जिच्या मागे दडलं आहे धन, बुद्धी आणि अहंकाराच्या नात्याचं गूढ सत्य. कथा सुरू करण्याआधी जर तुम्हालाही अशा अद्भुत आणि अर्थपूर्ण पौराणिक कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री गणेश, जय लक्ष्मी माता. तर चला जाणून घेऊया पौराणिक कथा. धनदेवी लक्ष्मी जिच्या पावलांखाली कमळं फुलतात, जिच्या दर्शनाने घरात सुख समृद्धी नांदते, ती देवी एकदा अशा दुःखात बुडाली की स्वर्गालाही शांतता हरपली. पण का? काय कमी होते तिला? आणि त्या दिवसापासून लक्ष्मी आणि गणेशाचं पूजन एकत्र का सुरू झालं? स्वर्गातील वैकुंठात सुवर्ण प्रकाश पसरलेला होता. भगवान विष्णू शांतपणे विश्रांती घेत होते आणि त्यांच्या पायाची माता लक्ष्मी सेवा करत होत्या. जणू त्यांच्या बोटांनी श्रीहरींच्या पावलांना स्पर्श केला की जणू कमळाची पाकळी उमलल्यासारखी शांती पसरत होती. परंतु त्या सेवेतही आज लक्ष्मीच्या मनात एक हलकी अस्वस्थता होती. तिच्या मनात एक खूप विचारांची अस्वस्थता होती. ते त्यांच्या डोळ्यात चमक होती, पण मनात विचारांची गर्दी होती. त्या मनोमन म्हणत होत्या, या पृथ्वी तलावर सर्वात जास्त जर कुणाची पूजा होत असेल तर ती फक्त आणि फक्त माझीच. प्रत्येक माणूस माझ्यासाठी असुसलेला आहे. प्रत्येक जण माझी वाट पाहत आहे. प्रत्येकाला मी हवी हवी आहे. प्रत्येक जण माझ्याशिवाय जगूच शकत नाही. माझं नाव घेतल्याशिवाय कुणाचं कार्य होत नाही. असं कोणत्याही देवतेचं भाग्य नाही. मी खरंच सर्वश्रेष्ठ आहे. मनात असा विचार करत होत्या. त्या बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर एक रुबाबदार तेज झळकत होतं. कपाळावर चांदण्यासारखं कुंकू चमचमत होतं.
गळ्यात सुवर्णमाळा होत्या, केसांमध्ये चंपक फुलांचा सुगंध होता आणि चालण्यात चालण्यात तर एक दे दैवी लय, जणू स्वतःच्या वैभवाचा सागर त्यांच्या रूपात साकार झाला होता. भगवान विष्णू त्यांच्या मनातील तो विचार ओळखून हलके हसले. त्यांनी डोळे उघडले आणि प्रेमाने म्हणाले, प्राणप्रिय सखे लक्ष्मी, तुझं सौंदर्य, तुझं तेज, तुझी कीर्ती सर्व अप्रतिम आहे. तुझ्या रूपाशी तुलना करणारा कोणीही नाही. पण पण तरीही एक गोष्ट आहे. श्रीहरी विष्णू थांबले. लक्ष्मीला आता जाणून घ्यायची इच्छा झाली की कोणती गोष्ट श्रीहरी विष्णूंच्या मनात आहे. त्यावेळेला तिने श्रीहरी विष्णूंना विचारले, हे सख्या, मला सांगा, मी तरी संपूर्ण आहे, तरी कोणती गोष्ट माझ्यात नाहीये? भगवान विष्णू म्हणाले, लक्ष्मी, तू संपूर्ण नाहीयेस. लक्ष्मी थोडी चकित झाली. प्रभू, काय म्हणालात तुम्ही? मी अपूर्ण आहे? विष्णूंनी तिच्या कपाळावर हात ठेवला आणि शांत आवाजात म्हणाले, हो सखे, कुठलीही स्त्री पूर्ण होत नाही जोपर्यंत ती आई होत नाही. त्या एका वाक्यानं लक्ष्मीच्या अंतकरणात वीज चमकली. त्यांच्या डोळ्यातून मोत्यासारखे अश्रू ओघळले, जणू कुणीतरी त्यांच्या सर्वात नाजूक ठिकाणी बाण मारला होता. त्या निशब्दपणे श्रीहरींचे चरण धुत राहिल्या. अश्रूंनीच ते पवित्र झाले. श्रीहरींनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, देवी, या दुःखाचं उत्तर तुला नक्की सापडेल. जा आदिशक्ती पार्वतीकडे, तीच तुला मातृत्वाचा वर देईल. लक्ष्मी माता निघाल्या आपल्या सखीला भेटायला, पार्वती मातेला, कैलासाच्या दिशेने. पण प्रत्येक वेळी जाताना त्या रुबाबात जायच्या. गळ्यात भरपूर दागिने, केसात फुलांचे गजरे, डोक्यावरती सोन सुवर्णांच्या रत्नजडित मुकुट, प्रत्येक ठिकाणी त्यांचा राजेशाहीपणा दिसून यायचा. पण आज आज त्यांचा रुबाब तसा नव्हता. त्यांच्या पायाखाली सुवर्णकमळ उमलत होती. त्या आज शांतपणे चालत होत्या. चेहऱ्यावर मंद स्मिताऐवजी उदासीचं सावट होतं. कैलासावर पोहोचल्या. पार्वती माता ध्यानात होत्या. गेल्यानंतर त्यांनी पार्वती मातेला हाक मारली, सखी पार्वती.
असं म्हटल्यानंतर त्यांच्या आवाजातील ती व्याकुळता पाहून माता पार्वती ध्यानातून बाहेर आल्या. लक्ष्मीला पाहताच त्यांनी हसत स्वागत केलं. स्वागत आहे सखी लक्ष्मी, आज तुम्हाला अगोदर कळवलं नाहीस तू येणार आहेस ते. अगं तुझ्यासाठी काहीतरी बनवलं असतं ना. नाही सखी, मला आज कशाचीही इच्छा नाही. अगं लक्ष्मी, काय झालंय तुला? आज तुझ्या मुखावर तेज नाही, डोळ्यात चिंता दिसते आहे. नक्की असं काय झालंय जे तुझ्या हृदयाला भेडसावत आहे? मग माता पार्वतीने पाणी दिलं, आसन दिलं. तेवढ्यात लक्ष्मीच्या मनातील भावनांचा बांध फुटला. काय सांगू तुला सखी पार्वती, जग मला धनांची देवी म्हणतं, पण मला पण मला अपूर्णतेचा भास होतो. मला मातृत्व हवं आहे, पण मला मातृत्वाचा आनंद नाही. मी अपूर्ण आहे. हे ऐकल्यानंतर पार्वती माता शांत झाल्या. त्यांना समजेनाच अचानक लक्ष्मी मातेला याचं का स्मरण झालं. त्यांच्या चेहऱ्यावर करुणा होती. त्या लक्ष्मी मातेला दुःखात पाहू शकत नव्हत्या. त्या म्हणाल्या, मग लक्ष्मी, मी तुझ्यासाठी काय करू शकते? त्यावर लक्ष्मी माता म्हणाली, हे बघ सखी पार्वती, तुला दोन मुलं आहेत, एक कार्तिकेय आणि एक गणेश. या दोन्ही मुलांमधल्या एक मूल मला तू मानसपुत्र म्हणून दे. माता पार्वतीला लक्ष्मी मातेचा स्वभाव चांगलाच माहीत होता. ती मनात विचार करू लागली, ही तर चंचल आहे, ही एका जागी स्थिर राहत नाही, माझ्या बाळाची काळजी कशी घेईल? तिने लक्ष्मी मातेला हात जोडले आणि म्हणाली, हे बघ सखी, मी तुझं दुःख ओळखू शकते, पण तू तर चंचल आहेस, तू एका ठिकाणी स्थिर राहत नाहीस, तू माझ्या बाळाची कशी काळजी घेशील? त्यावर लक्ष्मी मातेने हात जोडले आणि म्हणाली, मी वचन देते सखी, मी माझ्या बाळापेक्षा मी माझ्यापेक्षा गणेशाची अधिक काळजी घेईन, तुझ्या मुलाची अधिक काळजी घेईन. तू मला वचन देत असं. पार्वती म्हणाली, हो, हे वचन मी तुला देते. जोपर्यंत गणेशाचे पूजन होत नाही तोपर्यंत माझे फक्त पूजन करून कोणालाही फलश्रुती मिळणार नाही, असे लक्ष्मी मातेने वचन दिले आहे पार्वती मातेला. पार्वती मातेनं हलकं स्मित करून सांगितलं, ठीक आहे, पण लक्षात ठेव, जोपर्यंत गणेशाचं पूजन होईल तेव्हाच तुझं पूजन होईल. माझा गणेश हा प्रथम पूजनीय राहील. लक्ष्मी माता नम्रपणे म्हणाल्या, सखी, तू म्हणते तेच होईल. जोपर्यंत गणेशाची आराधना होत नाही तोपर्यंत माझी कृपा कोणालाही लाभणार नाही. त्या दिवशीपासून लक्ष्मीने गणेशाला दत्तक घेतलं आणि त्या दिवसाची सुरू झाली ती लक्ष्मी गणेश पूजनाची परंपरा. लक्ष्मी धन देते, पण त्या धनाचा उपयोग योग्य मार्गाने व्हावा यासाठी गणेश बुद्धीचा अधिपती आधी पूजला जातो. कारण धन राखण्यासाठी, ते वाढवण्यासाठी बुद्धीची आवश्यकता असते. फक्त धन मिळून आवश्यकता नसते, परंतु मिळालेलं धन व्यवस्थित ठेवणं यासाठी गणेशाचे पूजन केले जाते. मग हे धन मिळतं कसं? आता हे मिळतं आपल्याला लाभासाठी बुद्धी हवी, बुद्धीसाठी शुभ वेळ हवी आणि शुभ वेळ आली की लाभ होतो. लाभ म्हणजेच लक्ष्मीचं आगमन आणि लक्ष्मी मिळाली की रिद्धी सिद्धी म्हणजे समृद्धी आणि सुख आपोआपच प्राप्त होतं. म्हणूनच दिवाळीत सर्वप्रथम गणेश पूजन, त्यानंतर लक्ष्मीपूजन केलं जातं. कारण जिथे बुद्धी आणि विवेक आहे तेथेच धन सुख स तेथेच धन आणि सुख स्थिर राहतं. ही कथा जर तुमच्या मनाला भावली असेल तर ती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री लक्ष्मी गणेश. या कथेला मनापासून ऐकणाऱ्याच्या घरात लक्ष्मी अखंड नांदेल.